स्वप्न
काळजावर दगड ठेवून लढायला लागले आज ते. मला माहित आहे काय त्रास होतो. 7 दिवस जेवले नाही, यांच्यासोबत फोन बंद करून बसलो आम्ही.
असं लोळले सर, मी लोळले. साहेब म्हणले, माझ्या लेकराला दोन तर शब्द बोलू द्या, तुमच्या पाया पडते म्हटले पोलीस साहेबाला.
कोणाला होतं डेथ झालं होतं. एकच महिन्याचा 1.5 गुन्हेगार आहेत ना, त्यांना बघा, समाज म्हणून विचार करू नका, एक गरीब आहे म्हणून विचार करा.
आपण सगळे एकच.
एकच आहे सगळं रक्त, एकच आहे, लालच रक्त सगळे.
एकच आहोत.
कारण सगळ्यात जास्त हे गरीब लोकांना त्रास होतो, त्यांना दाबलं. एखादा मोठ्या घरचा माणूस असताना त्याला काय त्रास झाला नसता, त्याला सोडून दिले असते. तो कसलाही गुन्हा करू द्या,
साहेबांना भाषा सांगितलं ना.
फक्त गरिबांना तेवढं दाबलं जातं इथे.
दादा, हे काय झालंय माहितीये का? संविधानाला हरताळ फासून ईव्हीएमचा फ्रॉड करून सरकार आले. पेशवाईचा नंगानाच सुरू आहे. ती पेशवा सरकार आहे, ईव्हीएम फ्रॉड करून आलेली. याच्यामुळे जनतेत काही सोर सुद्धा नाही त्यांना. अक्षरशः आदेश आहे त्यांना मारा. आज आमचा शहीद सूर्यवंशी शहीद झाला. एवढा सज्जन सोजवळ विद्यार्थी होता. 31 मुलं, महिला अक्षरशः त्यांना मारलेले सर. महिलांना पुरुष पोलिसांनी मारलेले. आणि सर्व होत असताना हे झाल्याच्या नंतर देखील पीएम रिपोर्ट मध्ये आलं की death due to shock due to multiple injuries, जास्त मारहाणमुळे मृत्यू झाला. तरी पेशवा सरकार म्हणते की नाही, नाही, सगळं खोटं आहे, तर हार्ट अटॅक आला, जन संविधानाचं इथं विटंबना केली, तो मनोरुग्ण आहे असं म्हणून हे सगळं सायलेंट करत आहे. त्यामुळे ईव्हीएम फ्रॉडमुळे आलेल्या सरकारमुळे सोयीसुद्धा नसल्यामुळे हे भयानक आणखी पुढे जाणार आहे. त्यामुळे आमची डिमांड आहे की शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना 1 करोड रुपये मुआवजा मिळाला पाहिजे, घरच्याला एक नोकरी. आणि या धक्क्यामुळे आमचे लोकनेते वाकोडे बाबा देखील याच्यातून यामध्ये शहीद झालेले आहेत. त्यांच्या घरी देखील 1 करोड रुपये मुआवजा, एक सरकारी नोकरी, हे देखील आमची डिमांड आहे. ह्या डिमांडकडे लक्ष न देता तोंडाला पानं पुसण्यासारखे 10 लाख रुपये देऊन आम्हाला हे करत आहे. आणि ज्या ठिकाणी जर आपण पेशव्यांचे जर काही मृत्यू झाले तर 1-1 करोड त्यांच्या घरात एक एक सरकारी नोकरी, असा भेदभाव देखील भारतात सुरू आहे. त्यामुळे दादा, आमचं तुमच्या पुढे हेच म्हणणं आहे की हे जो मुद्दा आमचा लढा आहे, हा लढा देखील आपण आपल्या खांद्यावर घेणं आवश्यक आहे. आणि या जनतेला तुम्ही न्याय देऊ शकता म्हणून तुम्ही हा आवाज उचलला, त्यामुळे फार आवश्यक आहे.
आणि त्याच्यावरती 103 म्हणजे त्याच्यावर 103 म्हणजे मृत्यूचा गुन्हा पहिले 302 होता. एवढाच नाही तर half murder, murder, custodial death जे त्याच्यात पोलीस आलेले त्यांचं सस्पेन्शन नाही, डिसमिसल करणं आवश्यक आहे. आणि राज्यपालाने त्यांची पेन्शन रोखून त्या पेन्शनच्या माध्यमातून इकडे मुआवजा देणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे सस्पेन्शनमुळे आम्ही काही शांत बसणार नाही, डिसमिस करून टाका त्यांना. आणि इंडियन सिटिझनशिप ऍक्ट 1955 नुसार त्यांचं नागरिकत्व हिरावून घ्या, सेक्शन 10, त्यांचं नागरिकत्व समाप्त करून टाका, त्यांची प्रॉपर्टीवर जप्ती आणा. ह्या देखील डिमांड आमच्या ह्या आंदोलनाच्या माध्यमातून. तोपर्यंत आम्ही शांत नाही बसणार.
नाहीत आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे.
आणि दादा, ह्या महिलेचा फोटो आहे ना, दाखव.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्हाला माघारी घ्यायची.
वत्सलाताई मानवते, ज्या पद्धतीनं पोलिसांनी मारहाण केली त्यांना, त्या फोटो त्यांच्या हातात बघा दादा, ते मीडियाला दाखवाय, मीडियावाले लोक दाखवना झाले, ते मीडियाला दाखवाय, ते लोक चांगल्या चांगल्याच बातम्या दाखवले, ते मारलेले दाखवना झाले. तर दाखवा दादा त्यांना फोटो, बायांना कसं मारलं ते घरात घुसून, कसे घरदार तोडले. तर
शांतता बाळगायला
दादा, या वत्सलाबाई मानवतेचा आंदोलनाशी काही संबंध नाही. ती मायमाऊली फक्त शूटिंग काढू लागली, जे पोलीस प्रशासन अन्याय अत्याचार करू लागले, तर त्या महिलेने मोबाईलचा पासवर्ड दिला नाही म्हणून पोलिसांनी अक्षरशः ब्रुटल मारहाण त्या लोकांनी केली. आणि विशेष म्हणजे महिलेला पुरुष पोलीसवाल्याने मारले.
हातावर बाबासाहेबांचं नाव दिसले, काट्या घालल्या.
हरामखोरांच्या फडणवीसने एवढा आवाज उठवला. ह्याच्यासाठी आला ते शिंदे घेऊन शेणे निवडून.
त्यांना आदेश दिले झाले पाहिजे.
मग त्याने आदेश दिला ना.
आणि ज्या पोलीसवाल्याने जाणून बुजून बाबासाहेबाचे ॲटोवर सही होते, बाबासाहेबाचं चक्र होतं, निळं चक्र होतं, निळा ध्वज होता, त्या ॲटोंना सुद्धा या जातीवादी पोलीस प्रशासनानं मारहाण केलेली आहे. या गोष्टीकडे बी सगळ्यांना लक्ष द्यायला पाहिजे. जसं ज्यावेळेस आंदोलन झालं, काही भीमसैनिकांनी म्हणतायत की ते आक्रमकपणे तोडफोड केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, ठीक आहे, पण ज्या पोलीसवाल्यांना ॲटोवर चक्र होतं, बाबासाहेबांची सही होती, त्या पोलीसवाल्यावर आतापर्यंत शासनानं प्रशासनानं आणखी काही कारवाई केली नाही. त्या विरोधात सुद्धा आमचं आंदोलन चालू आहे की त्यांच्यावर तुरंत कारवाई केली जायला पाहिजे, त्यांना निलंबित करण्यात यावं.
व्हिडिओ बाहेर दाखवून दादा तुझं. दाखव.
जगदंबा तुझ्या पाठीशी आहे,
समाजात
अलीकडे दादा, अलीकडे शंकर दादा, अलीकडे बेटा, अलीकडे
तिथे बस ना तू खाली.
भयानक मारले.
साहेब म्हणतात पहिलं त्यांचा.
पोलिसांना मारले.
दादा. हे बघा, मीडियाला दाखवा, तुमच्या मीडिया बघत आमचं
काय नाही, बसायलो उठायलो चालत चालत.
हो ना, बसायला.
नाही म्हणतात तुम्ही.
धरा धरा.
पाटील धरा, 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 धरा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद लोकनेते विजय वाघोडे. आमच्या मागण्या पूर्ण करा आणि आमच्या मागण्या मान्य करा. मागण्या आमच्या हक्काच्या. आपल्या परभणी जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीच्या वतीने होत असलेल्या न्याय मिळेपर्यंत धरणे आंदोलनासाठी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून नेतृत्व करणारे सन्माननीय माननीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी आपल्या धरणे आंदोलनाला व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला भेट देण्यासाठी आलेले. मी आदरणीय मनोज दादांना विनंती करतो की सर्वप्रथम आपण बाबासाहेबांच्या फोटोला पुष्पहार वंदन करतो. किशोर भाऊ, तुम्ही प्लीज पत्रकार रमेश सर, रमेश भाऊ मागून फोटो घ्या. सर, तुम्हाला खुर्ची दिली ना, खुर्ची दिली ना दादा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोलो भीम भगवान की, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. मित्रांनो, आपलं हे आंदोलन केवळ इथं मागण्या मान्य करणे एवढंच नाही, तर एक परिवर्तनवादी क्रांतिकारी चळवळ उभं करणं आहे. आज 25 डिसेंबर म्हणजे मनुस्मृती दहन दिन आहे. तर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या जाती व्यवस्थेने मनुस्मृतीला प्रमाण मानून ठेवून केला होता, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चरणी आज आम्ही 3 वाजता मनुस्मृती दहन करून आंबेडकर चळवळीच्या वतीने निषेध करणार या गोष्टीचा. या दादा, एक आमचे भीमप्रकाश गायकवाड सर आहेत, त्यांनी लोकनेते विजय वाकुडे यांचं जे कार्य आहे, त्यांनी मराठा समाजासाठी सर्वप्रथम आपल्या परभणीमध्ये मराठ्यांना आरक्षण भेटावं म्हणून ज्यांनी एक चळवळ उभी केली होती, लोकनेते विजय वाकुडे साहेब, त्यांच्या आपण या आलेल्या. यानंतर मी आदरणीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या भावना व्यक्त कराव्या.
खाली बसूनच बोला पाटील.
त्यांच्या बरोबर बस आईला इथं ये.
मग आता आवाज अजून कोण नंतर
कुठं LIVE करतो? कुठं LIVE करतो?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. यानंतर संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. यानंतर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील.
मी इथं काय भाषण करायला नाही आणि मी भाषण करत नाही. मला गरिबाची जाण, मी गरिबीतून आलो आणि गरिबाचा लढा लढतोय. हे उभं राज्य आपलं बघतो. मी जे आता भैयांकडून ऐकलं सोमनाथ भैयाच्या बद्दलचे झालेले, त्यांच्याबद्दल त्यांच्यावर झालेले पोलिसांकडून वार, पोलिसांनी त्यांच्यावरती जाणून बुजून केलेली मारहाण, एक आकसापोटी केल्यासारखी ती मारहाण.
कारण कुठल्याही आत्तापर्यंत आईने सांगितलं तसं की महाराष्ट्रात आणखीन अशी गोष्ट घडलीच नाही की कस्टडीमध्ये माणूस त्याला मृत्यू पावला आहे. जर पोलीस इतका अमानुषपणे मारहाण करत असली तर मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी त्यांना अजिबात पाठीशी घातला नाही पाहिजे. त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, नसता मराठी सुद्धा रस्त्यावर येते तुमच्या न्यायासाठी. शेवटी जातीच्या पलीकडचा हा विषय आहे. कोणाचं तरी लेकरू गेलंय, कोणाच्या तरी आईला प्रचंड दुःख आहे. या राज्यातल्या सत्ताधाऱ्यांनी अशा घटनेकडं जातीतून न बघता जसे तुम्ही स्वतःच्या लेकराकडे बघता तशा दुसऱ्याच्याही लेकराकडे बघण्याचं काम केलं पाहिजे. मी या ठिकाणाहून जाहीरपणानं गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो की ज्या कुटुंबाच्या सगळ्या मागण्या आहेत, या मागण्या तुम्ही तातडीनं मार्गी काढा आणि जर यांनी कमी जास्त केलं तर मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला जाहीरपणानं शब्द देतो. त्या सगळ्याची सगळ्या मागण्या या कुटुंबाचं जाहीरपणानं म्हणणं आहे, तसे रिपोर्ट पण आहे की मारहाणीत मृत्यू झाला, मग तुम्ही अटॅक आला कसा म्हणू शकता? जर रिपोर्ट तशी असती तर एक जबाबदार मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून तुमची जबाबदारी की या कुटुंबाला न्याय देणं. मी एका शब्दातच सांगतो की या ज्या कुटुंबाच्या सगळ्या मागण्या, या सगळ्या मागण्या मान्य होईपर्यंत मी तुमच्या सोबत आहे. मी हटत नाही आणि मी एकदा शब्द दिला तर मी मागे सरकत नाही. आपला माझा धंदा थोडा वेगळा, मी भाषण करायला कसले धंदे करायला कुठं जात नाही, कारण मी गरिबाची जाण बघितलेली, अडचणी बघितलेल्या. मुख्यमंत्र्यांना या परभणीच्या नगरीतून जाहीरपणानं सांगतो की सूर्यवंशी भैयाला न्याय मिळाला पाहिजे. सगळेचे सगळे आरोपी कोणी त्यांना जेलमध्ये टाका, यांना कठोर शिक्षा सगळ्यांना झाली पाहिजे. ज्या काय पूर्ण मागण्या या मागण्या तातडीनं मार्गी काढा आणि मी या मागण्यासोबत आहे तुमच्यासोबत. तुम्ही कधी पण सांगा, आम्ही तुमच्या सोबत आहे. कधी एकटं स्वतःला समजू नका, कधी एकटं समजू नका. तुमचं एक ते आमचं पण आहे. आणि मुख्यमंत्र्यांना, सरकारला सुद्धा या विषयावरती आता आज किंवा उद्या किंवा आजच गाडीत बसलो तर मी सगळा विषय त्यांना सांगतो, कारण हे गरजेचं आहे, न्याय घेणं गरजेचं आहे. नाही दिला मग याला रस्त्यावरती लढाई काय असते हे आपण शिकू आणि आपण एकदा दोनदा यांना शिकले आहे. त्यामुळे मी जास्त भाषण काय ठोकत नाही, भाषण मला येत नाही, पण दुःखाची जाण मात्र मला आहे. आम्ही सुद्धा तुमचे मित्र आहेत, तुमचेच लेकरं आहेत, आपण सगळे एक आहेत. या राज्यातली जनता आणि मुख्यमंत्री सांगते मुख्यमंत्रीच हमेशा भाषणात सांगते की हे राज्य सगळं मोठलं आहे, मी सगळ्यात आहे. आहे तू सगळ्याचा. आता आता बघू कसं प्रश्न सोडवत नाही. आपण सगळेजण एक जीवाने या लेकरांच्या पाठीशी, कुटुंबाच्या पाठीशी उभा राहून आपण नक्की न्याय घेऊ. आणि मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्हाला डबल तपास करायचा असला तरी करा, पण या कुटुंबाला न्याय द्या आणि त्या पोलिसांवरती सगळ्या कारवाई करा, त्यातला एकही सुटता कामा नये. धन्यवाद.
लागेल.